Doctor S V Ranade, Dnyandeep फाउंडेशनमधून. मला आज आनंद वाटतो की मी आज विलिंग्डन कॉलेजचे माजी प्राचार्य सुरेश बोडस यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीला बोडस या पण इथं आहेत. त्या विमेन्स एज्युकेशन सोसायटीमध्ये व्हाईस चेअरमन आहेत. तर या दोघांनी दोन मोठ्या संस्था चालू केलेल्या आहेत. विलिंग्डन कॉलेजचं तर शंभरी झालेली आहे, तसंच विमेन्स एज्युकेशन सोसायटीसुद्धा खूप पूर्वीपासून चालू आहे. या ध्येयवादी इन्स्टिट्यूशन्समध्ये त्यांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे, अनेक विद्यार्थी तयार केलेले आहेत. तर माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा थोडक्यात परिचय करून द्यावा. सुरेश सुरेश बोडस.
हां, माझं सर्व शिक्षण बेळगाव आणि धारवाडला झालं. मी लिंगराज कॉलेज बेळगाव आणि नंतर R L science institute Belgaum इथून मी बी एस सी घेतची डिग्री घेतली. त्यानंतर एम एस सी मी धारवाड म्हणजे कर्नाटक विद्यापीठातून घेतली केली. त्यानंतर मी काही वर्ष, पाच सहा वर्ष कराडला प्राध्यापक होतो फिजिक्स विषयाचा. त्यानंतर एकोणसत्तर सालापासून अठ्ठ्याण्णव सालापर्यंत मी विलिंग्डन कॉलेज सांगली इथे फिजिक्सचा प्राध्यापक आणि विभाग प्रमुख होतो. अठ्ठ्याण्णव साली मी सेवानिवृत्त झालो. त्यानंतर माझं वास्तव्य सांगलीतच आहे.
माझं नाव नीला बोडस. माझं माहेर सांगलीतच असल्यामुळं माझं विलिंग्डन कॉलेजमध्ये पहिली तीन वर्ष शिक्षण झालं.
माहेरचं आडनाव काय तुमचं?
माझं माहेरचं आडनाव नीला लागू.
अच्छा, हां.
लागू. आणि माझं शिक्षण त्यामुळं आम्ही गणपती मंदिरातच राहत असल्यामुळं माझं सगळं शिक्षण इथंच विलिंग्डन कॉलेजमध्ये झालं. आणि नंतर मला एक स्कॉलरशिप मिळाल्यामुळं मला तत्त्वज्ञान विषय घेऊन पुढे एम ए करायचं असल्यामुळं आणि त्याची सोय इथं आपल्याकडे विलिंग्डनमध्ये नसल्यामुळं मी फर्ग्युसनमध्ये जॉईन झाले. फर्ग्युसनमध्ये माझं बी ए साय फिलॉसॉफी झालं आणि त्यानंतर मला पुढची स्कॉलरशिप मिळाल्यामुळं मी तिथे एम ए पुणे विद्यापीठातून केलं. आणि त्यावेळेला मला सर्व सोशल सायन्समध्ये माझ्या विषयामध्ये मला पहिला क्रमांक मिळाल्यामुळं मला Sudhatai gold medal, Sudhatai Dhawale gold medal मिळालं होतं. आणि त्यानंतर माझं सहासष्ट साली शिक्षण झाल्यावर त्याच वर्षी लग्न झाल्यामुळं मी कराडलाच सरांच्या बरोबर कराडला मध्येच होते. पण मला त्या ठिकाणी माझ्या विषयाची वेकन्सी नसल्यामुळं मला काहीच करता येत नव्हतं. तीन वर्षानंतर सर एकोणसत्तर साली इकडं आल्यानंतर मला या ठिकाणी इथे नोकरी मिळाली. आणि पहिल्यांदा मी कस्तुरबाई वालचंदमध्ये एक वर्ष केलं. नंतर दोन वर्ष शांतिनिकेतनमध्ये माझं सायकॉलॉजी, फिलॉसॉफी, सायकॉलॉजी आणि लॉजिक असे मी विषय शिकवत होते. त्यानंतर बहात्तर साली आमचं वुमेन्स एज्युकेशन सोसायटीचं पहिल्यांदा कॉलेज निघालं आणि बहात्तरपासून सलग दोन हजार तीन सालापर्यंत मी फिलॉसॉफी शिकवत होते. पण मी नंतर सायकॉलॉजीमध्ये एम ए करून घेतलं आणि सायकॉलॉजी डिपार्टमेंट मी सुरू केलं आणि त्याच्यामध्ये मी दोन हजार तीनमध्ये निवृत्त झाले. विभाग प्रमुख म्हणून काम केलं. नोकरीमध्ये असताना थोडासा प्रशासकीय अनुभव म्हणून मला सात वर्ष मी व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम केलं. त्यानंतर मी माझी नोकरी संपली होती, मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली होती, परंतु एम एचे काही क्लासेस मी कस्तुरबाई वालचंदमध्ये शिकवायला जात होते आणि ते पुढे चार पाच वर्ष मी काम केलं. त्यानंतर मात्र नऊ सालापासून दोन हजार नऊ सालापासून मी वुमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या संचालक मंडळावर आले. सुरुवातीला मी स्वीकृत सदस्य होते, तर नंतर चौदा साली मी त्या ठिकाणी सहकार्यवाह म्हणून होते आणि एकोणीस साली मी व्हाईस चेअरमन म्हणजे उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. आता चोवीस नंतर सुद्धा मी कुठलंही पद घेतलेलं नाही, परंतु मी संचालक मंडळावर अजून काम करते आणि त्यामुळं संस्थेची पहिल्यापासून जवळून माहिती असल्यामुळं, कारण त्याच शाळेत मी माझं शिक्षण झालं असल्यामुळं आणि सर्व संस्थांशी अगदी आमच्याकडं पदवी पूर्व प्राथमिक शाळेपासून ते एम बी एपर्यंत इतकं सगळं सगळे कोर्सेस असल्यामुळं सर्व विद्याशाखांशी माझा संबंध येतो आणि म्हणून मला शैक्षणिक काम करायला खूप आवडतं. मगाशी रानडे सरनी सांगितलं तसं आमची संस्थासुद्धा एकोणीसशे तेहतीस साली स्थापन झालेली आहे. त्यामुळं आता या पाच दहा वर्षात पाच वर्षात ती शतको शतक महोत्सव साजरा करेल. तर त्यामुळे अशा ठिकाणी मला काम करायला आवडतं आहे आणि ते मला संधी मिळाली याबद्दल मला खूप आनंद वाटतो.
हां, मला फार आनंद वाटला की विलिंग्डन कॉलेज म्हणजे डी ई सोसायटीचं महत्त्वाचं कॉलेज आणि मी स्वतः न्यू इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी. न्यू इंग्लिश स्कूल हे सगळ्यात डी ई सोसायटीचं पहिलीच इन्स्टिट्यूट सातारला. तेव्हापासून हे या डी ई सोसायटीबद्दल मला प्रेम आहे.
हम्म.
मला त्या सगळ्या या शाळा आणि कॉलेजेस यांचं जे आहे, यांचं जे आत्तापर्यंत त्यांनी जे कार्य केलं, अनेक मोठे मोठे टीचर्स आले, ह्या सगळ्यांचं जे संचित आहे, ज्ञानसंचित आहे, हीच खरी संपत्ती आहे कॉलेजची. तसंच विमेन्स एज्युकेशन सोसायटीची शिराळकर वगैरे पूर्वीपासून होते, त्यांनी आपलं जीवन व्यतीत करून ह्या शाळा सुरू केल्या.
हो हो.
ह्या ध्येयवादी संस्था आहेत, यांचा उद्देश प्रॉफिट मिळवण्यासाठी नाही, पण प्रॉफिट मिळवण्यासाठी नसल्यामुळं ह्या मागं पडत चालल्या आणि नवीन ज्या इन्स्टिट्यूट्स निघालेले आहेत त्या प्रॉफिट हा महत्त्वाचा बघून बिझनेस म्हणून त्यांनी सुरू केलं आणि त्यामुळे त्या संस्था वाढत गेल्या, आपण कमी पडलो.
हं. बरोबर. आणि कमी पडेल.
आता तुमच्याकडे डी ई सोसायटीमध्ये कॉमर्स पण शिकवतात, मॅनेजमेंट पण शिकवतात, पण या नवीन क्षेत्रामध्ये आपण त्या मॅनेजमेंटचा आणि कॉमर्सचा वापर करून आपण सुद्धा प्रॉफिट ओरिएंटेड आपली संस्था करायला पाहिजे.
ह्याच्यामध्ये हो. असे असे कोर्सेस नवीन सुरू करायला
ती केल्याशिवाय आपल्याला ह्या ह्याच्या जगामध्ये फ्युचरमध्ये आपल्याला भवितव्य राहणार नाही.
टिकून राहणार.
आपले विद्यार्थी बाहेरच्या ह्याच्यामध्ये जातील. या दृष्टीनं माझी अशी कल्पना आहे की या दोन्ही संस्थांचं पूर्ण हेरिटेज, म्हणजे पूर्वीपासूनचे कोण कोण शिक्षक आहेत, त्यांनी काय काय काम केलं, या सगळ्यांचं एक आभासी व्यासपीठ किंवा अशी पोर्टल वेबसाईट तुमच्या संस्थेची, जशी या संस्थेची मी करणार आहे, कुठलेही पैसे घेणार नाही, फक्त मला तुमच्या पूर्वीचा इतिहास सगळा पाहिजे.
बरं.
पूर्वीची मासिकं जी असतात ती मासिकं एकत्र करून मी वाचनला जसं केलं, सगळी मासिकं स्कॅन करून ते पूर्वीचे टीचर्स कोण होते, त्यांनी काय केलं त्याची माहिती करायची आणि माजी विद्यार्थ्यांचा मोठा डेटाबेस तयार करायचा.
हं. हं.
त्यांना कॉन्टॅक्ट करायचं की ही आमच्या संस्थेची आत्ता अशी परिस्थिती आहे, आपल्याला पाहिजे तर त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर त्याच्यातनं संपत्ती मिळू शकेल, मान मिळू शकेल आणि आपल्या या संस्था स्टॅनफोर्ड हार्वर्डच्या पेक्षा सुद्धा मोठ्या आहेत हे त्यांना कळेल. ह्या संस्था उशिरा निर्माण झाल्यात, आपल्या आधी आहेत आणि ह्या दृष्टीकोनानं आपण प्रयत्न करूया आणि तुमची मला साथ मिळेल अशी मला वाटते.
जाऊन. नाही, सरांचा उद्देश खूपच फारच चांगला आहे आणि म्हणजे ते इतक्या तळमळीनं काम करतायत त्याचंच आम्हाला कौतुक वाटते. खरं म्हटलं तर मुलाखत देणे इतकं तसं आमचं काम स्वतःचं काही फार नाहीये, पण त्यांचा उत्साह आणि त्यांची जी डेडिकेशन आहे घेतलेलं मिशन हे करण्याकरता, त्याबद्दल खरंच मला सरांचं अभिनंदन कौतुक वाटतं.
नाही, आता याच्यामध्ये कसं आहे, आपण जे म्हणतो ना आम्ही काही केलं नाही असं नसतं, आता उलट म्हणायचं असतं, आम्ही जास्त करतो म्हणून.
हो.
तुम्ही बाहेर कॉलेजेसमध्ये बघा की तिथले टीचर्स जे बोलतात ते करू करू शकत नाही.
हो. बरोबर.
नाही, आणि आता रानडे सर
आणि आपल्याकडे आता तुम्ही चाटेचे क्लासेस बघा, कोणाचे बघा, मोठेले फोटो असतात.
सगळे प्रॉफिट मेकिंग असल्यामुळं.
मग आपल्याकडे आपण जाहिरातच करत नाही.
हं, हं.
जाहिरात न केल्यामुळे काय होतं, विद्यार्थ्यांना वाटतं की इथं कोणालाच नाही शिकवत.
हं.
असं व्हायला नको. या पद्धतीने आपण प्रयत्न करूया.
आणि रा रानडे सरनी सांगितलं त्याच्यात एक मोठा पॉइंट आहे की यापुढं प्रत्येक विद्यार्थ्याची किंवा प्रत्येक विद्यार्थ्याच्या शिक्षणाची सर्व आर्थिक तरतूद सरकार काही करू शकणार नाही.
हां, हो हो बरोबर आहे.
त्याला जास्त फी घेऊन, म्हणजे त्या फीची कदाचित स्कॉलरशिप किंवा कर्ज घेऊन विद्यार्थ्याला शिकावं लागेल आणि ते कर्ज परतफेड करावं लागेल.
नक्कीच.
हो हो
हीच आता ह्या पुढं शिक्षणाची सोय
ही नवीन मानसिकता तयार
आणि आणि
व्यवस्था होणार.
व्हायला पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये.
त्याच्यामध्ये मला एक सांगायचं की आणखी मी ह्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेत होतो.
हं. हां.
गौरव पाटलांनी ती कल्पना काढली होती की विद्यार्थ्यांनाच कामाला लावायचं, माळी माळीकाम तेच करतील, रंगकाम तेच करतील, त्यांच्या तर फीमधनं पैसे कधी बाहेरची माणसं न घेता अर्न अँड लर्न
कमवा, शिका. हं. हं. काम करतील आणि बरोबर. फीमधनं ते पैसे तेच
हम्म.
ह्या पद्धतीने सुरू केले. तसं आपल्याला विलिंग्डनला सुद्धा करायची गरज आहे.
गरज आहे.
आत्ता तिथला सगळा परिसर आहे त्या परिसराचं मेंटेनन्स करणं सुद्धा आता अवघड झालं त्यात.
अवघड झालं.
ते
खरंच आहे.
बरोबर.
मेंटेनन्ससाठी विद्यार्थ्यांना जर सांगितलं, त्यांना जर पैसे दिले त्याच्यातनं, तर खूप गरीब विद्यार्थी शिकतील असं वाटतंय मला.
हं.
बरोबर.
बरोबर आहे.
खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण जरा आपण ते थोडक्यात म्हणजे काय बिझनेस ओरिएंटेड आपल्याला बघायला पाहिजे. आपण जे
थोडंसं बघायला
बरोबर.
आत्तापर्यंत म्हटलो की बिझनेस करायचा नाही, बिझनेस करायचा नाही, पण बिझनेस करायचा कशासाठी?
पाहिजे.
नो लॉस नो प्रॉफिट तरी व्हायला पाहिजे,
हो, हो.
व्हायला पाहिजे. बरोबर.
बरोबर आहे.
नुसतंच लॉस होऊन उपयोग नाही.
हं.
या दृष्टीने आपण करूया असं मला वाटतंय.
बरोबर आहे. हो.
बरोबर.
आमच्या संस्थेमध्ये काय आहे, फक्त मुलींची संस्था आहे.
चला. हो हो हो.
म्हणजे ह्या थोड्या मर्यादा पडतात आम्हाला.
ना फार, पण मी तुम्हाला सांगतो, मुलींच्या संस्थेला आत्ता महत्व काय माहिती का?
पण
सगळ्या ज्या मुली निन्या ठिकाणी संसारात आहेत त्या तिथले संसार ते सांभाळत आहेत आणि त्या घरात असतात, त्या शिकलेल्या असतात.
हो. घरात असतात.
तेवढं ते त्यांना जर आपण काम देऊ शकलो घरी, आता वर्क फ्रॉम होम आहे, तर माझी कल्पना अशी आहे की महिला ज्या पन्नास टक्के महिला आपल्या इंडियातल्या आहेत त्या काम करत नाहीत, म्हणजे घरातलं काम करतात.
बरोबर. आहे. हो, घरातलं काम करतात.
पण त्या जर I T आणि या क्षेत्रात काम करायला लागल्या तर आपण कुठल्या कुठं जाऊ, त्यांना आपण काम देऊ शकलो पाहिजे.
आपण त्यांना कुठ बरोबर. हं.
त्या दृष्टीने करूया का ते प्रयत्न, असा विचार करतोय मी.
काहीतरी प्लॅनिंग योजना करायला हवी.
हां, चालेल.
बरोबर. चालेल.
<laughs>